नमस्कार, मी मुस्कान. आपण पाहत आहात mymarathitv. रोजच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच सबस्क्राईब करा mymarathitv. पाहूयात आताची महत्त्वाची बातमी. जनहिताय फाउंडेशनने जपली सामाजिक बांधिलकी. राजश्री छत्रपती शाहू महाराज जयंती निमित्त जनहिताय फाउंडेशनच्या वतीने सव्वीस जून दोन हजार पंचवीस रोजी शालेय साहित्याचे वाटप करण्यात आले. याबाबत अधिक माहिती अशी की जनहिताय फाउंडेशनच्या मार्फत नेहमीच सामाजिक उपक्रम राबविले जातात. जनहिताय फाउंडेशनचे सातारा जिल्हा अध्यक्ष बापूसाहेब लांडगे हे आपण समाजाचे काहीतरी देणे लागतो, समाजाचा एक घटक म्हणून आपण समाजासाठी काहीतरी केले पाहिजे ही भावना जोपासत अनेक वर्षापासून नेहमी समाजोपयोगी कार्यक्रम घेत असतात. यामध्ये खाऊ वाटप, शालोपयोगी साहित्य वाटप याबरोबर अनेक उपक्रम राबविले जातात. याचाच एक भाग म्हणून आज राजश्री छत्रपती शाहू महाराजांच्या जयंतीचे औचित्य साधून जनहिताय फाउंडेशनचे सातारा जिल्हाध्यक्ष बापूसाहेब लांडगे यांच्या वतीने कराड नगर परिषद शाळा क्रमांक नऊ या ठिकाणी शालोपयोगी साहित्याचे वाटप कराड शहर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री राजू ताशीलदार सो यांच्या उपस्थितीत करण्यात आले. या प्रसंगी कराड शहर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री राजू ताशीलदार सो यांनी उपस्थित विद्यार्थ्यांना मार्गदर्शन देखील केले. सर्व उपस्थित मान्यवरांचे स्वागत कराड नगर परिषद शाळा क्रमांक नऊ चे मुख्याध्यापक यांनी केले. या कार्यक्रमास कराड शहर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री राजू ताशीलदार सो यांच्यासह सागर भोसले, जनहिताय फाउंडेशनचे सातारा जिल्हाध्यक्ष बापूसाहेब लांडगे, राजेंद्र ताटे, निवास माने, दाजी विरकर, अशोक पवार, शांताराम थोरवडे, सलीम शेख, चंद्रकांत पवार, जुबेदा मुजावर, दीपाली सावंत, विशाल लांडगे, गवळी साहेब, पत्रकार शरीफ तांबोळी, अमोल टकले उपस्थित होते.
लक्षात ठेवून मी प्रौढ झाल्यावर माझ्या मोबदल्यातील काही रक्कम ठेवून ती प्रत्येक वर्षी जे विद्यार्थी आर्थिकदृष्ट्या त्यांना वह्या पुस्तकं घेता येत नाही अशा विद्यार्थ्यांना शैक्षणिक शैक्षणिक साहित्य देण्याचा उपक्रम बापूंनी चालवलेला आहे. याच्याबद्दल बापूंचं मी हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो. आज या कार्यक्रमाला माझ्यासारख्या पोलीस अधिकाऱ्याला बोलवलं याचे पण मी आभार मानतो, कारण की सगळे लहान मुलं आहेत आणि पोराने अभ्यास केला नाही, पोराने दंगा केला की प्रत्येक पालक म्हणत असतो मी तुला पोलिसात देईन. तसंच बापूंनी पण आज वया वह्या पुस्तकं पेन देत असताना मुलांना सांगण्याचा एक घाट घातला असेल की मुलांनो, तुम्ही जर अभ्यास केला नाही तर तुम्हाला पोलिसात देईन.
आपण ही ही जी शाळा ही आयएसओ नामांकित आहे. नगरपालिकेची शाळा आयएसओ नामांकित असणं हे फार अभिमानाची गोष्ट आहे. आणि त्या शाळेचे तुम्ही विद्यार्थी आहात. त्या शाळेचा पट मी विचारलो नाही किती आहे, परंतु शाळा पूर्ण स्ट्रेंथनी दिसतीये, पूर्ण वर्ग सगळे भरलेले दिसत आहे. पहिली ते सातवी इयत्तेपर्यंत ही शाळा आहे आणि विद्यार्थ्यांना चांगलं आणि वाईट काय हे जर शिक्षकांनी जर समजून सांगितलं तर एक चांगला नागरिक बनण्याची जी प्रक्रिया आहे ही प्राथमिक शाळेमध्येच होते. मग बंधुभावाची शिकवण, महिलांबद्दलचा आधार आदर हा जो लहानपणापासून जर शिकवला गेला तर मुलगा आणि मुलगीमधला फरक राहणार नाही आणि एकत्रित मुलगा आणि मुलगी फार व्यवस्थित चांगल्या प्रकारे शिक्षण घेऊ शकतील. आणि शिक्षकां ही प्राथमिक शाळेतली जी काही शिक्षण पद्धती आहे याच्यावरच मग दहावी आणि त्याच्यानंतर बारावी आणि नंतर ग्रॅज्युएशन हे चालत असतं. विद्यार्थी भरपूर शिकत असतो, परंतु त्याला पहिलीला माझी शिक्षिका कोण होती तिचं नाव माहीत असतं, दुसरीला शिक्षक कोण होते त्याचं नाव माहीत असतं, पण ग्रॅज्युएशन काळामध्ये किती शिक्षक येऊन गेले त्याचे नाव माहीत नसतं. याला कारण एकच असतं, कारण की ती शिक्षिका किंवा तो शिक्षक आपल्या मुलाला ज्याप्रमाणे शिकवतो त्याचप्रमाणे आपल्या विद्यार्थ्यांना घडवण्याचा प्रयत्न करत असतो. त्यामुळे माझं असं म्हणणं आहे की इथं उपस्थित झालेले जे शिक्षक आहेत ते शिक्षकांनी भावी पिढी घडवण्याचं, चांगली भावी आदर्श पिढी घडवण्याचं काम हे घडवणं हे शिक्षकांच्या काम आहे. आणि जी बिघडलेली जी पिढी आहे जी प्राऊड होते त्यांना कायद्याच्या मार्गाने कायद्याच्या चौकटीत वर्तन करण्यासाठी मग आमची पुढची प्रक्रिया आहे. आज योगायोगाने मी इथं आलोय, बापूंनी मला आमंत्रण दिलं. बापूसारखी व्यक्ती जर अशा प्रकारमध्ये समाज कार्यामध्ये जर भाग घेत असेल तर पोलीस चांगल्या कामासाठी कधी सुद्धा चांगल्या व्यक्तीच्या पाठीमागे असतात.
जनहिताय फाउंडेशन संस्थापक अध्यक्ष या शाळेत शिकलेलो आहे. या शाळेने मला मला लिहायला पेन नव्हता, वही भेटत नव्हते, अंगावर घालायला कपडे भेटत नव्हते आणि या शाळेत मी शिकलेलो आहे. तर या शाळेने मला वही, पेन, कपडे पुरवलेले आहेत. मी त्या टायमाला झोपडपट्टीमध्ये राहत होतो आणि आता माझी लय नाही पण थोडी प्रगती झालेली आहे. मी लखपती नाही, पुढारी नाही, मंत्री नाही, खासदार नाही, आमदार नाही, एक साधारण झोपडपट्टीतलाच अजून माणूस आहे. पण मला असं वाटतं की एखाद्याला देण्यामुळं आपल्याला काही कमी पडत नाही. म्हणून मी पाटील साहेब, शिक्षक, आपल्या शिक्षिका या सर्वांना भेटून की जे गरीब विद्यार्थी आहेत त्यांना फुल नाही आपलं फुलाची पाकळी, पेन आणि वही भेटलं की आपल्याला लिहायला भेटतं, लहान मुलांना पण बरं वाटतं. काय काय विद्यार्थ्यांना वही आणि पेन देखील भेटत नाही, अशा बऱ्याच ठिकाणी मी घटना बघितलेल्या आहेत. म्हणून माझ्या एक कळकळीची विनंती आहे तुम्हाला की मी आम्ही जी देतोय संस्थेच्या वतीने, आमचे सर्व पदाधिकारी आहेत, दानशूर व्यक्ती आहेत, मला सुद्धा अशा बरेच व्यक्ती आहेत की देतात, बाबा तुम्ही चांगलं कार्य करता म्हणून तुम्हाला आपलं फुल नाही फुलाची पाकळी देणगी स्वरूपात आपली रक्कम देतात. याच पद्धतीनं त्यांच्याकडून मला मिळतं आणि मी तुमच्यापर्यंत पोहोचवायचं काम करतो मी.